साहेब बोलतायत, हात वर करायचा, जोरदार टाळी.
यांच्या विधानसभेच्या या निवडणुकीच्यासाठी अतिशय उत्साहानं आणि अगत्यानं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. ते आपले उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप, माजी महापौर अंकुश काकडे, माजी खासदार वंदनाताई चव्हाण यांनी अनेक वर्ष भाजपचं नेतृत्व केलं, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम केलं. त्यांचे सहकारी बाळासाहेब शिवणकर, जगन्नाथ बापू शेवाळे, संजय मोरे, प्रकाश पटले, निलेश मगर, दिलीप तुफे, अनिल तुफे, प्रवीण तुफे, समीर तुफे, दिलीप शंकर तुफे, रवींद्र महाराष्ट्र महिलांच्या प्रमुख सौ स्वाती खोपे, राष्ट्र सेवा दलाचे प्रमुख सुभाष पारे, श्री बंधू गायकवाड, श्री रमेश बाबर आणि या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सगळे मान्यवर, बंधू भगिनी, वेळ बराच झाला आहे. आज आपण इथे एकत्रित आलो आणि त्याचं महत्त्वाचं कारण महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आता सुरू आहे. 6 महिन्याच्या पूर्वी आपण लोकसभेची निवडणूक केली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशाच्या राजकारणाचे सूत्र अधिक मताने आपल्याकडे ठेवावी यासाठी प्रधानमंत्री मोदींचा प्रयत्न होता. त्यांचं सातत्यानं एक सांगणं होतं की मला 400 खासदार माझे निवडून द्या.
मला काही समजत नाही की देश चालवायचा असेल तर 300 खासदार असले तरी देशाचा कारभार करता येतो, लोकसभा चालवता येते, मंत्रिमंडळाचा कार्यक्रम करता येतो. मला आठवतं आहे की नरसिंहराव देशाचे प्रधानमंत्री होते. मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री होतो आणि आमच्याकडे 300 सुद्धा लोक नव्हते, तरीसुद्धा 10 वर्ष आम्ही, 5 वर्ष आम्ही देशाचा राज्यकारभार केला. असे अनेक उदाहरणं सांगता येतील, पण हे सगळं असताना सुद्धा मोदी साहेब 400 वार 400 वार ही भूमिका सतत मांडत आहेत. आणि असं कधीच नाही. आम्ही लोकांनी चर्चा केली दिल्लीत बसून, अनेकांना विचारलं आणि त्याच्यामध्ये निष्कर्ष हा निघाला की 400 लोक, 400 सदस्य यांची शक्ती जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत देशाच्या घटनेमध्ये बदलाव करता येणार नाही. भाजपच्या अनेक नेत्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये एक डॉक्टर हेगडे म्हणून आहेत, ते राज्यमंत्री आहेत, ते बंगलोरचे आहेत आणि भाजपचे आहेत. त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी की तुम्ही 400 खासदार का मागता? त्यांनी स्वच्छ उत्तर दिलं की आम्हाला देशाची घटना बदलायची आणि ती देशाची घटना बदलायची असेल तर 400 लोक पाहिजे. आणि ते त्यांनी एकट्याने सांगितलं नाही, मोदी सांगत होते, त्यांचे राजस्थानचे खासदार सांगत होते, त्यांचे उत्तर प्रदेशचे खासदार सांगत होते. याचा अर्थ हा आहे की या देशाच्या घटनेला ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय कष्ट करून जी घटना दिली आणि त्याच्यावर आज देश एकसंघ राहिला, त्या घटनेला धक्का द्यायचं पाप आज या भाजपच्या लोकांच्या मनामध्ये आलेलं असावं अशी स्थिती दिसते. आणि म्हणून आम्ही लोक एकत्र बसलो. त्याच्यामध्ये सगळे विरोधी पक्षाचे लोक होते, सोनिया गांधी होत्या, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, अरविंद केजरीवाल हे दिल्लीचे मुख्यमंत्री ते होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, समाजवादी पार्टीचे नेता आणि सरकारी होते, कम्युनिस्ट पार्टीचे सगळे प्रमुख लोक होते. आणि आम्ही बसून ठरवलं की ज्या अर्थी घटना बदलाच्या संबंधीचा विचार हा नरेंद्र मोदींच्या मनामध्ये आहे. त्याला आवर घालायचा असेल तर आपण एकत्र येऊया आणि निवडणुकीला एकत्र जाऊया. आणि मला आनंद आहे की हीच भूमिका Maharashtraमध्ये महाराष्ट्र महाविकास आघाडी या माध्यमातून घेतली गेली आणि महाराष्ट्राच्या जनतेनं 48पैकी 30 खासदार निवडून देऊन त्या घटनेला निवड घालण्याच्यासाठी जी पावलं टाकण्याची आवश्यकता होती त्याला मदत तुम्ही सगळ्या लोकांनी दिली. ही निवडणूक होऊन गेली. आता विधानसभेची निवडणूक. आम्हाला काळजी आहे की पुन्हा एकदा भाजपवाल्यांच्या मनामध्ये काही ना काहीतरी एक वेगळी भावना दिसते. निवडणूक होईल, हे राज्य कोणाच्या हातामध्ये चालवायला द्यायचं याचा निकाल आपल्याला घ्यायचा. प्रश्न अनेक आहेत, त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची ताकद आणि दृष्टी ज्यांच्याकडे आहे त्यांना खऱ्या अर्थानं आज लोकांनी पाठिंबा दिला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही Maharashtraमध्ये एक आघाडी स्थापन केली, महाविकास आघाडी. या आघाडीच्या मार्फत Maharashtraच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांच्यामध्ये जागृती करूया, या आघाडीचा विचार सांगूया आणि उद्याचा महाराष्ट्र कसा चालवायचा, महाराष्ट्र कसा बदलायचा याबद्दलची भूमिका जनमानसामध्ये पोचवायची हे धोरण आम्ही लोकांनी स्वीकारले आहे. निवडणुकीला आम्ही सामोरं जातो. माझी खात्री आहे तुम्हाला लोकांची साथ मिळेल. ठिकठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले. काल मी जुन्नरला होतो, त्याच्यानंतर मी आंबेगाव तालुक्यात होतो, त्याच्यानंतर मी खेड तालुक्यामध्ये होतो, त्याच्यानंतर मी पिंपरी चिंचवडला होतो. काल संध्याकाळच्या या माझ्या सभा होत्या आणि तिथं एकच मी सांगत होतो की Maharashtraची सत्ता आता ज्यांच्या हातात आहे त्यांनी Maharashtraचे प्रश्न सोडवले. Maharashtraचे प्रश्न सोडवायचे असेल तर परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन हवं असेल तर मताचा पाठिंबा तुम्ही महाविकास आघाडीने दिला पाहिजे. या चारही ठिकाणी गेल्याच्या नंतर अक्षरशः हजारोच्या संख्येने लोक होते, हजारोच्या संख्येने.
हजारोच्या संख्येनं महिला होत्या. यापूर्वी एवढ्या मोठ्या सभा या भागामध्ये मी कधीच पाहिली नाही. याचा अर्थ हा आहे की महाराष्ट्राच्या जनतेने उद्याचं संकट काय महाराष्ट्र येणार आहे याची नोंद घेतलेली दिसते आणि लोक जागे झालेले. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला हा निकाल घ्यावा लागेल की सत्ता ही भाजप आणि त्यांच्या विचाराच्या लोकांच्या हातामध्ये द्यायची नाही आणि तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या हिताची जपणूक करावी. प्रशांत जगतापांच्यासारखे जे अनेक सरकारी आहेत त्या सगळ्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राचा कारभार गेला पाहिजे, हा विचार मी आग्रहाने ठिकाणी मांडतो. प्रश्न खूप आहे. राज्य कशासाठी पाहिजे? काम करण्यासाठी. काम कुणाचं करायचं? समाजातल्या दुबळ्या घटकाचं करायचं. त्यासाठी आम्ही चर्चा केली. आम्ही पहिली निवडणूक केली की महाराष्ट्रातल्या महिलांच्या हिताची जपणूक ही कशी करता येईल. आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या क्षेत्रामध्ये अनेकांनी उत्तम काम केलं, त्याची नोंद तुमच्या माझ्या मनात आहे. सावित्रीबाई फुल्यांचं नाव घेता येईल, रमाबाई पंडितांचं नाव घेता येईल, अनेक नावं या ठिकाणी सांगता येईल. हे चित्र एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला आज आपल्याला काय बघायला मिळतं? आज ज्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता आहे, भाजपच्या लोकांच्या हाताची सत्ता आहे, त्यांच्या कालखंडामध्ये कोणती गोष्ट बघायला मिळते? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महिलांच्यावरचे अत्याचार हल्लीच्या या काळामध्ये होत आहे. या 2 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांच्या किती अत्याचार झाले याच्या तक्रारी पोलीस स्टेशनला आल्या याची माहिती आपल्याला आहे. तक्रारी आल्या 67,381, 67,381 महिलांनी पोलीस स्टेशनला त्यांना त्रास दिला, अत्याचार केली, टिंगलटवाळी केली, अशा प्रकारच्या तक्रारी. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांच्या महाराष्ट्रात ऐकायला मिळते भाजपच्या राज्यामध्ये. आज जर बघितलं तर दर तासाला महाराष्ट्रामध्ये 5 तक्रारी येतात महिलांच्यावर अत्याचाराच्या. आणि आज महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी महाराष्ट्र सरकारने एक माहिती प्रसिद्ध केली, काही मुली आणि महिला या बेपत्ता आहेत. महाराष्ट्रातल्या काही महिला आणि मुली बेपत्ता आहेत, त्याची संख्या किती असेल? 64,000. 64,000 मुली बेपत्ता आहेत. हे तुमच्या माझ्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट. पण ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांना त्या संबंधीची चिंता नाही. जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते आणि त्यांच्या नागपूरमध्ये 13,000 मुली बेपत्ता आहेत. गृहमंत्र्याच्या गावामध्ये 13,000 मुली बेपत्ता असेल तर राज्याची सूत्रे अशा लोकांच्या हातामध्ये द्यायची? उद्या मताचा जो निकाल घ्यावा लागेल तो पहिला हा निकाल घ्यावा लागेल. काय वाचेच झालं तर आमच्या घराच्या मुलीबाळींचं रक्षण करण्याच्यासाठी जी पावलं टाकत नाही ठोस प्रणाली त्यांच्या हातामध्ये आम्ही महाराष्ट्राची सत्ता ही कोणत्याही परिस्थितीमध्ये देणार नाही. एका बाजूने म्हणायचं माझी आवडती बहीण, त्यासाठी योजना राबवायची आणि दुसऱ्या बाजूनं महिलांच्या अत्याचाराच्या संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. ही स्थिती महाराष्ट्राच्या दृष्टीनं अजिबात चांगली नाही. दुसरा प्रश्न आम्ही हातात घेतला, हा निर्णय घेतला तो म्हणजे शेतकरी. हे गाव एकेकाळी उत्तम शेतीचं होतं. पुण्यामध्ये रोजची चांगली भाजी हवी असेल तर हडपसर मार्केट आणि हडपसरची शेती. आज चित्र बदललं, तर अतिशय उत्तम शेती करणारे अक्षरशः अनेक शेतकरी आज तुमच्या परिसरामध्ये होते. शेती आणि त्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी झालेलं होतं आणि त्यामुळे आपल्याला अधिक अभिमान आहे. पण एका बाजूने हे चित्र दिसतं, आपण शेती सुधारली, ऊसाची कारखानदारी आणली, फळबागांचा विस्तार केला, या सगळ्या गोष्टी आपण एका बाजूला या ठिकाणी केल्या. शेतकऱ्याला फुलं आणण्याच्यासाठी काळजी घेतली. पण आज जे भ्रष्ट सरकार आहे त्यांच्या काळामध्ये दुसरं चित्र बघायला मिळतं आणि ते चित्र काय? हा कष्ट करणारा, काळ्याची सेवा करणारा, तुमच्या माझ्या भुकेचा प्रश्न सोडवणारा हा शेतकरी महाराष्ट्राचा दुःखी आहे. आणि त्याचं एकच उदाहरण सांगतो की आज महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळात 20,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
गेल्या 6 महिन्यामध्ये 196 शेतकरी नाही, गेल्या 6 महिन्यामध्ये 1267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि आपलं जीवन संपलं. देशात आत्महत्या शेतकऱ्यांच्या अनेक ठिकाणी होतात, पण सगळ्यात जास्त आज कुठे होत असतील तर ते Maharashtraमध्ये होतात. ही दुःखाची, दुर्दैवाची गोष्ट आहे. शेतकरी आमचा आत्महत्या करतो, तो काही उगीच करत असेल? त्याच्या खोलामध्ये मी गेलो, या देशाचा 10 वर्ष शेती मंत्री होतो तेव्हा, आणि काय लक्षात आलं? काही नाही. शेतकऱ्यांनी पीक घेतलं, त्या पिकाच्यासाठी बी बियाणं औषधं ही खरेदी केली. त्या खरेदी करण्याच्यासाठी बँकेचा किंवा सावकाराकडनं पैसा घेतला, पैसे घेऊन ते पीक उत्तम वाढवलं आणि अतिवृष्टी झाली, पीक गेलं, कर्ज मात्र गेलं नाही. पीक जातं, कर्ज डोसक्यावर होतं. आणि अशा अनेक शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं, ते कर्ज फेडू शकले नाही. कधीतरी घराच्या सामानाचा, भांडीकुंड्याचा लिलाव निघाला, समाजात त्यांची गैरसोय झाली, ते सहन होत नाही म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अशी उदाहरणं आज Maharashtraमध्ये अनेक ठिकाणी बघायला मिळतात. आणि हे राज्यकर्ते जे आहेत त्यांना त्या शेतकऱ्याच्या संबंधी यत्किंचित या आस्था नाही आहे, त्यासाठी ते काही करायला तयार नाही. अशा अनेक गोष्टी सांगता येतील. आज तरुणांचा हा प्रश्न आहे. Maharashtraमध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी उत्तम काम झाले. पुणे हे ज्ञानाचं, शिक्षणाचं माहेर आहे. पुण्याच्या आजूबाजूसुद्धा शाळा कॉलेजेस पाहिजे. या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचं अतिशय उत्तम कॉलेज आहे. मी रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आणि मला स्वतःला या सगळ्या शैक्षणिक संस्थांची अतिशय जवळून माहिती आहे. या शैक्षणिक संस्थांच्या उभारणीमुळे विद्यार्थी शिकतात, पदवीधर होतात, पण पदवीधर झाल्याच्या नंतर त्यांच्या हाताला काम कुठं मिळतं? गावभर हिंडत बसतात, अर्ज करत, महिन्यान महिने प्रयत्न करतात, पण पदामध्ये नोकरीचा पत्ता लागत नाही. आज आमच्या मनामध्ये ही गोष्ट आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये Maharashtraची सत्ता महाविकास आघाडीला तुम्ही लोकांनी दिली तर Maharashtraच्या तरुण मुलांना जे शिक्षित आहे त्यांना नोकरी कशी मिळेल आणि काम करण्याचा त्यांचा मूलभूत अधिकार कसा जतन करता येईल याच्यावर आमचं अधिक लक्ष राहणार आहे. आणि त्यासाठी या आघाडीला तुम्हा लोकांची मदत झाली पाहिजे हे मुद्दा मी सांगू इच्छितो.
महाराष्ट्र राज्य यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना सर्व हिंदुस्थानामध्ये एक नंबरचं राज्य होतं. महाराष्ट्राचा पहिला नंबर होता. आज भाजपवाल्यांच्या हातात राज्य आहे. महाराष्ट्राचा नंबर कितवा माहिती आहे? 11. एकावरून आम्ही 11 घसरलो. महाराष्ट्राची घसर झाली आणि घसर त्याच्यामुळे झाली. राज्यकर्ते चुकीचे आहे, त्यांची धोरणं चुकीची आहे आणि मग अशांच्या हातामध्ये सत्ता द्यायची नाही. आणि तो निकाल घ्यायचा असेल तर उद्याच्या 18 तारखेला, 20 तारखेला मतदान जे होईल त्या मतदानामध्ये भाजप आणि तत्सम विचाराच्या लोकांना खऱ्यासारखं बाजूला ठेवायचं आणि महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारा महाविकास आघाडी त्यांच्या उमेदवारांना मोठ्या मतांनी विजयी करायचं, हे काम तुम्हाला करायचं. हडपसर शहर आणि हा सगळा परिसर हा एका दृष्टीनं वेगळा परिसर आहे. एक काळ असा होता, महाराष्ट्राची सामाजिक चळवळ, त्या चळवळीचं केंद्रबिंदू हडपसर होता. मला आठवत आहे की अनेक लोक त्यांचं नाव घेता येईल की ज्यांनी या भागामध्ये अनेक प्रकारची कामं केली गेली. त्याच्यामध्ये अण्णासाहेब मगर होते, रामभाऊ चोहे होते. उभं आयुष्य रामभाऊनी समाजवादी विचाराच्यासाठी गेले. उभं आयुष्य रामभाऊनी रयत शिक्षण संस्थेची इथलं जे विद्यालय महाविद्यालय ते उत्तम कसं चालेल यासाठी कष्ट केले होते. मला आठवत आहे की याच भागामध्ये डॉक्टर गुजरांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आणि अन्य क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केली. अशी अनेक नावं सांगता येतील. ॲडव्होकेट महाडिक होते, ॲडव्होकेट विघाते होते, असे अनेक लोक ज्यांनी समाजाच्या सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी समाजकारण केलं. आणि मग हडपसरचं वैशिष्ट्य हे आहे की समाजकारणावर अधिक भर, लोकांच्या हिताच्या प्रश्नाची सोडवणूक करणं याच्यासाठी अधिक लक्ष केंद्रित करणं हे वैशिष्ट्य आज तुम्हा लोकांचं आहे. आणि त्यामुळं हडपसर याच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण बघत असतो. काही अडचणी आज या ठिकाणी रस्त्याच्या दळणवळणाच्या सुविधा ह्या वाढवण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आमची अपेक्षा होती, ज्यांना आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं त्यांच्याकडून अशा प्रश्नांची सोडवणूक होईल अशी अपेक्षा होती, पण त्यांचं लक्षच नव्हतं. इतके जर दिसतं. मी स्वतः अनेकदा त्यांना सांगितलं की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकांचे हाल होत आहेत, प्रवास करणं अवघड आहे, याच्यात लक्ष देण्याची गरज आहे, पण काही फायदा झाला नाही.
आपल्याला लोकांनी निवडून दिलं, कशासाठी दिलं असं? लोकांच्या सुखदुःखाशी समरस होणं ही आपली जबाबदारी होती. एक काळ असा होता की विठ्ठल खासांनी काही ना काहीतरी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं ह्याची कल्पना मला आहे, माझ्याबरोबर ते होते आणि त्या आदर्श त्यांचा विठ्ठल खासांचा माझ्यासमोर होता आणि तोच आदर्श घेऊन पुढची पिढी काम करेल अशी माझी अपेक्षा होती. आणि त्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये प्रोत्साहित करण्याची भूमिका घेतली. पण आता ही गोष्ट स्वच्छ झालेली आहे, त्यांना समाजाच्या प्रश्नाच्या सोडवणुकीमध्ये कवडीचा इंटरेस्ट नाही आहे. काही असेल तर मला माहिती नाही. व्यक्तिगत अभिलाषा पुरी करणं ही भूमिका कदाचित त्यांची असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळं इथल्या प्रश्नांची सोडवणूक झाली नाही. आज अनेकांनी मला सांगितलं पुणे शहर आणि त्याच्यातला हा भाग आहे, दिवसेंदिवस वाढतोय, हा असाच वाढत राहिला आणि पुणे शहराच्या महानगरपालिकेच्याकडून इथल्या प्रश्नाची सोडवणूक ही गतीनं झाली नाही तर पर्याय शोधावा लागेल. आणि पर्याय एकच दिसतो की हडपसरची नवीन वेगळी महानगरपालिका करणं हाच पर्याय या ठिकाणी आहे. आणि ती व्यवस्था करण्याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी प्रयत्न करावा लागेल. आज आम्हा लोकांच्या हातात सत्ता नाही, उद्याच्या निवडणुकीच्या नंतर तुम्ही सत्ता द्या, तातडीने हा निकाल आम्ही त्या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि हे तुमचं इथलं दुखणं हे सोडवल्याशिवाय राहणार नाही ही खात्री या ठिकाणी देतो. आणखी एका प्रश्नाची पुन्हा पुन्हा मांडणी केली जाते आणि ती म्हणजे कात्रज परिसराचा विकास. तिथं आघाडीच्या वतीनं ते नरेश बाबर यांनी मला एक निवेदन दिलं आणि या परिसराचा विकास याचा आराखडा त्यांनी तयार केलेला आहे. याच्यात पुनर्वास कसं करता येईल, तो आराखडा राबवता कसा येईल, याच्यात लक्ष द्यायची गरज आहे. मी आत्ता तातडीने काही सांगू शकत नाही, पण उद्या त्याला महाविकास आघाडी यांच्या हातात तुम्ही इथला कारभार सोपवला तर याही कामाला तातडीने गती दिली जाईल आणि कात्रजकरांच्या यातनं सुटका केली जाईल ही खात्री मी या ठिकाणी देतो. आणि अनेक गोष्टी आपल्याला करायच्या, त्या करण्याच्यासाठी जाणकार, प्रश्नाची माहिती असलेला, लोकांच्या समरस होणारा अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी पाहिजे. एक लोकप्रतिनिधी पाहिलं, 5 वर्ष पाहिलं, त्याच्यात आपले प्रश्न सुटले नाही.
ते लोकांच्या प्रश्नाच्यासाठी ते उपलब्धसुद्धा होत नाही, अशा तक्रारी माझ्या कानावर येतात. एक दोनदा सांगून बघितलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. ज्याला लोकांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यामध्ये यत्नशीलसुद्धा आस्था नाही, अशा लोकप्रतिनिधीला उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने पराभूत करणं हे काम आपल्या सगळ्यांचं आहे. आणि हे नुसतं करून चालणार नाही. एका बाजूला काम न करणारा त्याची सुट्टी करणं आणि दुसऱ्या बाजूला किती अडचणी आल्या तर लोकांची सवलत होऊन त्यांच्या सुखदुःखाच्या सोडवणुकीचं अखंड प्रयत्नाची पराकाष्ठा करणारा, ज्यांचं काम पुण्याचं महापौर म्हणून आपण बघितलं आणि नंतरच्या काळामध्ये महानगरपालिका असेल, पक्षाचं नेतृत्व असेल, इतर सगळी क्षेत्र असेल, त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या कामाचा कर्तृत्वाचा ठसा ज्यांनी उठवला त्या जगतापांना आपण मोठ्या मताने विजयी करावं. आणि त्यासाठी आम्ही विचारपूर्वक प्रशांत जगतापांची उमेदवारी तुम्हाला सगळ्यांच्या समोर दिली. उद्याच्या मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर तुम्ही जाल त्यावेळेला तुषार जे चित्र तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येईल त्याचं चित्र हेच असेल की तुतारी फुंकणारा माणूस हा माणूस तुमच्या हिताची जपणूक करणारा जाणकार असा माणूस, आणि ती तुतारी सुखदुःखाची समाजाची जे प्रश्न आहे त्या संबंधीचा जनमानसामध्ये आवाज करण्याची भूमिका आणि हे करण्याच्यासाठी प्रशांत तुपे यांच्या मोठ्या मतांची विजय करा हीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सॉरी, त्याच्यामध्ये सांगताना प्रशांत जगताप यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण निवड करावी ही पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपल्या प्रतिनिधी.
हॅलो, जोरदार टाळी वाजवूयात मंडळी. प्रशांत दादांची तुतारी फुंकली जाणार. अखंड महाराष्ट्राचा पांडुरंगाने साहेब आपणास आशीर्वाद दिलाय. महाराष्ट्राचा जनता जनार्दन म्हणतोय रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी. तुतारी वाजवण्यासाठी सज्ज झाला महाराष्ट्र. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्रानं स्वीकारलाय. निलेश दादा मगर आभार मानतील या कार्यक्रमाचे आभार निलेश दादा मगर मानतील.